नमस्कार, मी shrimant mane. आपण लोकमतच्या इलेक्शनच्या रिजनल डायरीजमध्ये बोलतो आहोत आणि विदर्भ डायरीजमध्ये आज आपण आरक्षणाच्या मुद्द्यावरती बोलणार आहोत. विशेषतः आरक्षणावरून आरोप कोणते होत आहेत आणि त्याच्यावर खुलासे कसे केले जात आहेत. आज म्हणजे रविवारी 28 तारखेला हैदराबादमध्ये बोलताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर mohan bhagwat यांनी आरक्षणाच्या संदर्भातली संघाची भूमिका स्पष्ट केली. खरं तर तो खुलासा केला, कारण चातुर्वर्ण्य व्यवस्था आणि त्याचबरोबर एकूण जातीची जी उतरंड आहे आपल्या देशातली, त्याच्यामध्ये ज्या घटकांना आरक्षण दिलंय त्या घटकांच्या संदर्भातला विषय दर निवडणुकांना समोर येतो. तो गेल्याही वेळेला आलेला होता. आपल्याला आठवत असेल की त्या अगोदर 2015च्या बिहारच्या इलेक्शनच्या वेळेला सरसंघचालकांच्याच आरक्षणाच्या संदर्भातल्या वक्तव्यामुळं वातावरण तापलं होतं आणि त्या निवडणुकीमध्ये बिहारमध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला. आता 18व्या लोकसभेच्या निवडणुकीतले 2 टप्पे पार पडलेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये 102 जागा आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 88 जागा, अशा 190 जागांचं मतदान झालंय. आणि ही निवडणूक प्रामुख्यानं भारतीय जनता पक्षाचं जे टार्गेट आहे 400 जागांचं, तर त्या टार्गेटच्या अनुषंगाने ते राज्यघटनेत बदल करतील अशा स्वरूपाचे आरोप होत आहेत. आणि दुसरा जो मुद्दा आहे तो आरक्षण रद्द होईल असा मुद्दा आहे. आणि याच्यावरती पंतप्रधान, गृहमंत्री आणि आता सरसंघचालक अशा तिघांच्याकडून खुलासे होत आहेत की असा आमचा कुठलाही हेतू नाही. संघाची भूमिका सरसंघचालकांनी स्पष्ट केली आहे की जोपर्यंत समाजातल्या या घटकांना त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या आर्थिक प्रगतीसाठी, त्यांच्या सामाजिक उत्थानासाठी जोपर्यंत आरक्षणाची गरज आहे तोपर्यंत ते आरक्षण दिलं गेलं पाहिजे अशी संघाची भूमिका आहे. पंतप्रधानांनी आणि गृहमंत्र्यांनी या अगोदर जवळपास प्रत्येक सभेमध्ये आम्ही राज्यघटना बदलणार नाही, किंबहुना पंतप्रधानांनी ही भाषा वापरली की प्रत्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले तरी सुद्धा त्यांना ती राज्यघटना आता बदलता येणार नाही. गृहमंत्री प्रत्येक सभेत बोलतात. आपल्याला आठवत असेल की 14 एप्रिलला जी साकोलीला विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये भंडारा गोंदिया मतदारसंघातल्या साकोलीला जी गृहमंत्र्यांची अमित शहा यांची जी जाहीर सभा झाली होती तिथे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की अशा पद्धतीचं आरक्षण रद्द करण्याचा, आरक्षण बदलण्याचा, जे आरक्षित घटक आहेत त्यांचे हक्क डावलण्याचा कुठलाही इरादा भारतीय जनता पक्षाचा नाही. आम्ही गेली 10 वर्ष तसं काही केलेलं नाही आणि येणाऱ्या 5 वर्षात आम्ही जेव्हा पुन्हा सत्तेवर येऊ तेव्हा सुद्धा आमचा तसं काही करण्याचा अजिबात हेतू नाही. ही नव्याने गेल्या 3-4 दिवसामध्ये चर्चा नव्याने याच्यासाठी सुरू झाली. तेलंगण विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान किंवा त्याच्या अगोदर, खरं तर एप्रिल 2023 मध्ये गृहमंत्री अमित शहा यांनी हैदराबादमध्ये दिलेल्या एका भाषणामध्ये तिथल्या मुस्लिम आरक्षणाच्या अनुषंगाने आम्ही असंवैधानिक कुठलंही आरक्षण खपवून घेणार नाही अशा पद्धतीचं स्टेटमेंट केलं होतं त्यांनी. तिथल्या काँग्रेसच्या प्रदेश शाखेने तेलंगणच्या त्यांचं तेवढं स्टेटमेंट काढलं आणि तो एक व्हिडिओ व्हायरल केला. नंतर तो त्याचं जे ट्विट होतं ते डिलीट केलं, परंतु त्याच्यामुळे गेल्या 3-4 दिवसामध्ये गृहमंत्री अमित शहा यांच्या नावाने या पद्धतीची सगळी चर्चा जी आहे ती देशभर सुरू झाली. आणि मला असं वाटतं की त्यामुळं पुन्हा एकदा संघाला, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आपली भूमिका स्पष्ट करावी लागली आहे. डॉक्टर mohan bhagwat आंनी हैदराबादमध्ये आज जे केलेलं वक्तव्य आहे, त्यांनी दिलेलं जे स्पष्टीकरण आहे, त्यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरती मांडलेली जी संघाची भूमिका आहे ती खूप महत्वाची आहे. त्याचं कारण असं आहे की समाजातला एक खूप मोठा वर्ग असा आहे आणि प्रामुख्यानं कॉन्स्टिट्युशनल ज्याला रिझर्वेशन्स आहेत, घटनादत्त आरक्षण असणारे SC आणि STs आणि त्याचबरोबर राज्या राज्यांमध्ये आरक्षण मिळतं ते OBCs, याच्यामध्ये त्याबद्दलची एक अस्वस्थता आहे. अशी खूप एक चर्चा होते किंवा अशी भीती व्यक्त केली जाते की जसं स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं आरक्षण महाराष्ट्रातलं किंवा अन्य राज्यांमधलं सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर अडचणीत आलं, तर हे एक प्रकारे आरक्षण रद्द करण्याच्या दिशेने टाकलेली पावलं आहेत. पहिल्यांदा OBC आरक्षण रद्द केलं जाईल, त्याच्यानंतर आदिवासींच्या म्हणजे ST आरक्षण, शेड्यूल ट्राईब्स आरक्षणाला धक्का लावेल आणि शेवटी अनुसूचित जातींचं जे SCचं जे रिझर्वेशन आहे त्याला धक्का लावला जाईल. अनुसूचित जातीचं SCचं याच्यासाठी, कारण तो वर्ग जो आहे तो अधिक आक्रमक आहे, तो अधिक संघटित आहे आणि अशा पद्धतीच्या कुठल्याही प्रयत्नाच्या विरोधात ठामपणे उभं राहण्याची भूमिका त्या वर्गामधून घेतली जाते आणि त्याच्यामुळं त्याला शेवटी दिलं जाईल अशा पद्धतीची चर्चा केली जाते, अशा पद्धतीची भीती व्यक्त केली जाते. याला पुरावा कुठलाही नाही, परंतु आता अगदी 2 दिवसापूर्वी प्रमोद कृष्णम नावाचे एक काँग्रेसमध्ये असलेले लोक, एक संत राजकीय नेते, ते भारतीय जनता पक्षात गेले आणि त्यांचा एक व्हिडिओ आला की त्यांनी एका ब्राह्मण महासंघाच्या एका मोठ्या कार्यक्रमामध्ये समोरच्या उपस्थितांना हात उंचावून प्रतिसाद मागितला की ज्यांना ज्यांना आरक्षण घालवायचं असेल त्यांनी माझ्या आव्हानाला प्रतिसाद किंवा मी जो अपील करतोय त्याला प्रतिसाद द्या, अशा पद्धतीचं. तर हे असं कुठून ना कुठून काहीतरी आरक्षणासंदर्भातलं येत राहतं. निवडणुकीच्या वेळेला त्याची तीव्रता वाढते आणि सत्ताधारी पक्षाचे, विशेषतः भारतीय जनता पक्षाचे, म्हणजे ज्याच्यामध्ये हिंदू राष्ट्र चातुर्वर्ण व्यवस्थेचा प्रभाव आहे, त्या भारतीय जनता पक्षाकडून आणि संघाकडून खुलासे येतात, खुलासे द्यावे लागतात.